छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळपास एकूण 360 किल्ले होते. त्यापैकी नुकतेच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की सातारा जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे किती किल्ले होते? तर सातारा जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण 30 किल्ले होते. हे 30 किल्ले तालुक्यानुसार बघायचे झाले तर सातारा तालुक्यामध्ये अजिंक्यतारा आणि सज्जनगड, जावळी तालुक्यामध्ये मकरंदगड, महिमंडगड, वासोटा आणि मधुगड, महाबळेश्वर तालुक्यामध्ये प्रतापगड, वाई तालुक्यामध्ये केंजळगड, पांडवगड, कमळगड, वैराटगड, चंदनगड आणि वंदनगड. तसेच खंडाळा तालुक्यामध्ये सुभानमंगल, कोरेगावमध्ये साखरगड आणि नांदगिरी, फलटणमध्ये संतोषगड आणि वारुगड, मानमध्ये महिमानगड, खटावमध्ये वर्धनगड, भूषणगड आणि नांदोशी, कराडमध्ये कराडचा भुईकोट, वसंतगड आणि सदाशिवगड आणि पाटणमध्ये दातेगड, जंगली जयगड, सुंदरगड, भैरवगड आणि गुणवंतगड असे एकूण 30 किल्ले महाराजांचे सातारा जिल्ह्यात होते. तुमच्या तालुक्यामध्ये यापैकी कोणता किल्ला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा.